नमस्कार मंडळी, माझ्या Lilu Official चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? आशा आहे छान असाल आणि छानच असायला पाहिजे. स्वस्थ राहा आणि मस्त राहा. तर आज आम्ही बनवणार होतो मशरूमची भाजी. या मशरूमच्या भाजीमध्ये प्रोटीन असतात, जीवनसत्व असतात आणि खरं तर ही भाजी औषधी आहे. याला छानपैकी कापून घेत आहे आम्ही. मशरूमची भाजी बारीक अशी कापून घेतली आहे. मशरूमच्या भाजीचे खूप सारे फायदे आहेत मित्रांनो, त्यामुळे मशरूम हे कधी कधी खावं. याच्यामध्ये डी जीवनसत्वसुद्धा असतं. हे बघा, अशा प्रकारे ही भाजी कापून घेतलेली आहे आणि ती स्वच्छ धुवून घेणार होतो आम्ही. नंतर भाजी कापून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे ही भाजी, छान स्वच्छ धुवून घेतली आहे. मशरूम यामी. ही भाजी मसाला घालूनसुद्धा बनवता येते किंवा मसाल्याशिवाय सुद्धा बनवता येते.
आपण बघणार आहोत मशरूमची भाजी. त्यासाठी मशरूम स्वच्छ धुतलेलं आहे आणि हे असं अशा पद्धतीने कापून घेतलं आहे आपण. मशरूमच्या भाजीसाठी हे टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि लसूणसुद्धा घेतलेला आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आपण आणि त्यात राई जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. राई जिरे टाकले, त्यानंतर कांदा, लसूण, टोमॅटो आणि कढीपत्ता पण आपण टाकून घेतलेला आहे. थोडासा हिंग त्याच्यामध्ये ॲड केला आहे. कांदा भाजण्यासाठी आपण हे वरती झाकण ठेवलेलं आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं लसूण पेस्ट टाकली आपण. आलं लसूण पेस्ट हे असं एकजीव करून घेतोय.
यात आपण लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने जिरे पावडर आणि त्यातच हा वाटपाचा थोडासा वाटपाचा मसाला घालणार आहोत. त्यानंतर हे मशरूम त्यात ॲड करणार आहोत आपण. मशरूममध्ये आपण पाणी टाकायचं नाहीये, कारण मशरूममध्ये पाणी आपोआपच सुटत असतं. फक्त झाकून ठेवायचं आहे मंद आचेवर. चवीपुरतं मीठ सुद्धा घालूया. चवीपुरतं मीठ टाकलं. या भाजीला आपोआप पाणी सुटतं, त्याच्यामध्ये पाणी टाकायची गरज नसते खरं तर.
चला बोल.
एक मिनिट.
टाकलं.
हां, याच्यामध्ये थोडासा शाही मसाला आपण टाकून घेतला आहे, त्याने चव चांगली येते. हे बघा, मशरूमला आपोआप पाणी सुटायला लागलेलं आहे. पण यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं हे मशरूम शिजू देणार आहे. ज्यांना पातळ भाजी हवी असेल त्यांनी पाणी त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण आम्हाला पातळ भाजी नको आहे, त्यामुळे आम्ही काही याच्यामध्ये पाणी घालणार नाही आहे. ती भाजी आम्ही सुकीच करणार आहोत. शिजल्यावरती आपण बघू ती भाजी कशी होते ते.
पाणी टाकले टाकू नको होते.
हे बघा, भाजीला आपोआप पाणी सुटलेलं आहे, पण आम्हाला हे सुकी भाजी करायची आहे. कोथिंबीर ॲड केली आहे, थोडी परतून टाकू. झाली आपली मशरूमची मस्तपैकी टेस्टी भाजी तयार. तुम्हीही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मशरूमची भाजी तुम्ही केल्यानंतर कशी झाली. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत बाय.